कोपरगाव शहरासह तालुक्यात आमदार आशुतोष दादा यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम राबवित कार्यकर्ते वाढदिवस साजरा करताना दिसत आहे. त्याच अनुषंगाने कोपरगाव शहरातील सेवा प्रतिष्ठान व राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने कोपरगाव शहरातील लायन्स मूकबधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांना amdarashutoshkale यांच्या वाढदिवसानिमित्त मिष्टान्न भोजन देण्यात येऊन या सर्व विद्यार्थ्यांचे तोंड गोड केले. यावेळी कार्यकर्त्यांनी देखील एकमेकांचे तोंड गोड केले आहे. यावेळी सुनील गंगुले, कृष्ण आढाव, मंदार पहाडे, सोमनाथ आढाव, बाळासाहेब आढाव, अनिरुद्ध काळे, प्रशांत वाबळे, विशाल निकम, दिनेश गाडेकर, राजेंद्र सावताडकर, आनंद डिके, गणेश गोसावी, महेश गोसावी, कार्तिक सरदार, आकाश डागा, तन्मय साबळे, प्रतीक रुईकर, ओम आढाव, शुभम लासुरे, राहुल चवणके, सोमेश शिंदे, यश गोसावी, रुपेश वाघचौरे आदी यावेळी उपस्थित होते.
सेवा प्रतिष्ठान व राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आमचे लाडके दादा माननीय आमदार आशुतोष दादा यांच्या वाढदिवसानिमित्त इथं मिष्ट भोजनाचा कार्यक्रम आज लायन्स मूकबधीर या विद्यालयात साजरा करण्यात येत आहे. समाजासाठी अहोरात्र झटणाऱ्या नेत्याच्या वाढदिवस काहीतरी सामाजिक उपक्रम याच्या माध्यमातून साजरा करण्याचा संकल्प आम्ही सर्व सेवा प्रतिष्ठान व युवक राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने केला आणि त्याच्यामुळे आज इथं आम्ही सर्वजण इथं त्यांचा वाढदिवस साजरा करत आहोत. येणारा काळ हा आमचे नेते आशुतोष दादांसाठी चांगला असावं, त्यांचं आयुष्य निरोगी, आनंददायी, त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, त्यांच्या हातून या कोपरगाव मतदारसंघाची सेवा कायम घडत राहो आणि येणारा काळ त्यांच्यासाठी सुवर्ण राहो. येणाऱ्या काळामध्ये त्यांना नुसतंच कोपरगाव शहरासाठी किंवा तालुक्यासाठी नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करून एक नावलौकिक या कोपरगाव शहराचं होईल अशी त्यांच्याकडनं आशा व्यक्त करतो. पुन्हा एकदा माननीय आमदार आशुतोष दादांना सेवा प्रतिष्ठान व राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
कोपरगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार आशुतोषदादा काळे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने आमच्या लायन्स मूकबधीर व अपंग विद्यालयामध्ये राष्ट्रवादी जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष माननीय श्री कृष्णाजी पाटील आढाव यांच्या सेवा प्रतिष्ठानतर्फे विद्यार्थ्यांना या ठिकाणी मिष्टान्न भोजन देण्यात आलेलं आहे. आज दादांच्या वाढदिवसानिमित्त कोपरगाव शहर आणि तालुक्यामध्ये विविध ठिकाणी विकास कामाचे उद्घाटन आणि बरेचसे शिबिर आयोजित केलेले आहेत. आता कृष्णाई मंगल कार्यालयामध्ये मला वाटतं ॲम्ब्युलन्सचं या ठिकाणी लोकार्पण सोहळा आहे. बांधकाम कामगारासाठी इथं आरोग्य तपासणी आहे. इथं धुनी भांडी करणारे जे महिला आहेत त्यांच्यासाठी भांड्याचं वाटप आहे आणि बरेच ठिकाणी असे आश्रमामध्ये दादांच्या वाढदिवसानिमित्त चाऱ्याचं वाटप केलेलं आहे गोशाळेमध्ये. आणि आज आमच्या या विद्यालयामध्ये कृष्णाजी पाटील आढावाच्या सेवा प्रतिष्ठानतर्फे मिष्टान्न भोजन दिलं आहे. मला सांगायला अतिशय आनंद होतो की दादांचं आमच्या शाळेवर खूप बारकाईने लक्ष आहे. खासदार काळेसाहेब असताना, अशोकदादा असताना आणि आता आशुतोष दादा असताना या तिन्ही मान्यवर ह्या आमच्या शाळेवर विशेष प्रेम करणारे आहेत. चैत्रीताईसुद्धा या ठिकाणी वारंवार येऊन भेटी जाऊन देऊन जातात. मागे आम्ही दिव्यांग क्षेत्रात काम करत असणारे कार्यकर्ते प्रवीणभाऊ भुजाडे असतील, प्राध्यापक परमेश्वर कर्डळे असतील, असं गंगवाल साहेब असतील, आम्ही दादांना विनंती केली की हे जे मूकबधीर किंवा जे अस्थिव्यंग मुलं आहेत की त्यांना STमध्ये जाताना प्रवास करताना फार अडचणी येतात आणि दोन त्यांच्याबरोबर एक कोणतरी सहाय्यक असतो. तर दादा तुम्ही असं काहीतरी करा या मुलांसाठी, ह्या दिव्यांगासाठी की तुम्ही जाण्या येण्याची सोय करा. तर दादाने आम्हाला शब्द दिला की प्रत्येक महिन्याच्या बुधवारी एकदा सगळ्या दिव्यांगांना ह्या कोपरगाव शहर आणि शहरातल्या परिसरात दिव्यांगांना जाण्यासाठी मोफत गाडी त्यांनी दिली. आणि नुसतं मोफत गाडी देऊन दादा थांबले नाहीत की त्यांची सकाळची जातानाची जेवणाची सोय आणि आल्यानंतर परत जेवणाची सोय या ठिकाणी दादांनी उपलब्ध करून दिली. एवढं महान कार्य दिव्यांगाच्या बाबतीत दादांचं होतं आणि त्यांच्या आशीर्वादामुळेच दादा या ठिकाणी अतिशय चांगलं असं काम करू शकले, कोपरगाव परिसरामध्ये काम करू शकले. मी ह्या निमित्तानं दादांना आमच्या मूकबधीर परिवाराच्या वतीने खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये दादांकडून ह्या कोपरगाव आणि परिसराची खूप सेवा घडो अशी आशा व्यक्त करतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.